सध्या सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला IPS अधिकाऱ्याला दम भरल्याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. हे प्रकरण सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डू गावात घडले आहे. या गावात अवैध मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती तहसीलदारांना मिळाली होती. त्यानंतर तहसीलदार व तलाठी कारवाईसाठी गावात पोहोचले. करमाळा उपविभागाच्या पोलीस अधीक्षक अंजली कृष्णा आपल्या पथकासह तेथे दाखल झाल्या होत्या. त्यावेळी अजित पवार आणि त्यांच्यामध्ये झालेला संवाद व्हायरल झाला आहे. अजित पवार आणि IPS अधिकारी अंजली कृष्णा यांच्यातील झालेला संवाद.
तहसील ऑफिस से ही हमको हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
रिक्वेस्ट की ना? चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको. और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे हाँ.
मुझे समझ में नहीं आता. सुनो सुनो सुनो. मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो.
ठीक है सर.
मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944.
एक 944.
726.
726.
7758 sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir.
94472677858.
Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
ये बंद करना।
सर, वो मेरे ताबे में कुछ नहीं है। तो मैं सिर्फ ये तहसील ऑफिस से जो भी कार्रवाई के लिए बोला है, वही किया है। मैंने कुछ नहीं कर लिया.
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार का फोन आया.
अंजली कृष्णा आपल्या पथकासह कारवाई करू लागल्या. तेवढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन केला. दरम्यान अजित पवार यांनी अंजली कृष्णा यांना चांगला दम भरला. दोघांच्या संभाषणाचा व्हिडिओ सध्या सर्वत्र चर्चेत आहे. अशात अंजली कृष्णा या कोण आहेत, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. अंजली कृष्णा या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात पोलीस उपाधीक्षक DSP म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे पूर्ण नाव अंजली कृष्णा VS आहे. त्यांचा जन्म 12 डिसेंबर 1997 साली झाला. त्या केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील मलाईनकिजू या गावातील आहेत. त्यांचे वडील बिजू हे कपड्यांचा छोटासा व्यापार चालवतात. अंजना कृष्णा यांची आई स्थानिक न्यायालयात टायपिस्ट म्हणून नोकरीला आहेत. त्या अगदी सामान्य कुटुंबातून आल्या आहेत. अंजली कृष्णा यांचे प्राथमिक शिक्षण पुजप्पुरामधील सेंट मॅरीज सेंट्रल स्कूलमधून झाले. त्यानंतर त्यांनी निरमकरा येथील कॉलेज फॉर वुमनमध्ये पुढील शिक्षण घेतले. BSc पदवी संपादन करून अंजली या UPSC परीक्षेच्या तयारी करत होत्या. पहिल्याच प्रयत्नात त्यांना यश आले. अंजली कृष्णा यांनी 2022-23 UPSCच्या परीक्षेत 355 रँक मिळवत IPS पद मिळवले आहे.